मला आवडतं रे तुझ्यासोबत पूर्ण दिवस घालवायला. कधी बोलताना कुठल्याही गोष्टीचा विचार न करता तुझ्यासोबत बोलायला. मला आवडतं तुझ्या खोड्या काढायला. कधी रागावलास की तुला मनवायला. कधी फुगून बसलास की तुला हसवायला. मला आवडतं तुझ्याशी चॅट करत बसायला आणि कधी कधी तुला बघायचं असेल तर घरात कोणी नसताना व्हिडिओ चॅट करायला. मला आवडतं ते सगळे सिक्रेट तुझ्यासोबत शेअर करायला, जे फक्त मी माझ्या स्पेशल लोकांसोबत करते. मला आवडतं जेव्हा तू काही सरप्राईज प्लॅन करतोस आणि मला थोडाही संशयही न येता सरप्राईज देतोस. मला आवडतं तुझ्यासोबत त्या किनाऱ्यावर बसून आपल्या लग्नाच्या गोष्टी करायला. मला आवडतं तुझा तो थोड्या वेळापुरता असलेला राग, पण खरं सांगू, तू त्यात जाम वेडा दिसतोस आणि मग येऊन तुझं सॉरी बोलणं. मला आवडतात तुझे ते बहाणे. जेव्हा आपण सोबत असताना जर कोणी नातेवाईक भेटतात तेव्हा तुझी उडालेली तारांबळ. खरं सांगू का, मला तूच आवडतोस आणि या बाकीच्या गोष्टी तर फक्त तुझ्यावरचं प्रेम आहे.